चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
मुंबईहून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या वॅगनर कारची हुमरट येथे उड्डाणपुलावर संरक्षक कटड्याला जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातात कार चालक प्रवीण सुंदर शेट्टी, राहणार घाटकोपर, याचा जागीच मृत्यू झाला असून अन्य तिघे जखमी झाले आहेत. या अपघातात घाटकोपर येथील शेट्टी कुटुंबियांवर काळाने घाला घातला आहे. हा अपघात आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा नॅशनल हायवेवर उमरठ येथे उड्डाणपुलावर घडला. मुंबईहून कणकवलीच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या वॅगनार क्रमांक MH 03 DG 7890 ची जोरदार धडक उड्डाणपुलाच्या संरक्षक कटड्याला चालकाच्या बाजूने बसली. ही धडक एवढी जोरदार होती की चालकाच्या बाजूने कारचे इंजिन सीटपर्यंत दाबले गेले. कारचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. कटड्याला धडकल्यानंतर कार उलट्या बाजूने मुंबईच्या दिशेने उभी राहिली. चालकाच्या बाजूने एअरबॅग ओपन होऊनही चालक प्रवीण शेट्टी याचा जागीच मृत्यू झाला. मागील सीटवर बसलेली प्रवीण शेट्टी यांची 4 वर्षे चिमुकली ही अपघातानंतर दणका बसून पुढील सीटवर आली होती. तर प्रवीण शेट्टी यांची पत्नी काव्या प्रवीण शेट्टी तसेच सहप्रवासी सिद्धेश भाऊसाहेब सटाले हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्या दोघांनाही कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातस्थळी हायवे टॅपचे पोलीस कॉन्स्टेबल आशिष जाधव, सुनील निकम यांनी जखमींना कार बाहेर काढले आणि मदतकार्य केले. तसेच अपघातस्थळी पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी तात्काळ धाव घेत अपघातातील जखमींना मदतकार्य केले. अपघातस्थळी कारचे ऑइल रस्त्यावर सांडले होते. सांडलेल्या ऑइलवर घसरून आणखीन गाड्यांचा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ सांडलेल्या ऑइलवर माती पसरून घेतली आणि अन्य संभाव्य अपघात रोखले. मृत प्रवीण शेट्टी यांचा मृतदेह कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला असून या अपघातात घाटकोपर येथील शेट्टी कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.